नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी आज आलेले आहे दिवा कोळी सी फूड फेस्टिवलला. चला तर बघूया आतमध्ये काय काय आहे ते. तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर हा फेस्टिवल भरलेला आहे ऐरोली सेक्टर 8 डीमार्ट जवळ एक मैदान आहे, तिथे हा फेस्टिवल भरलेला आहे.
दर्शन मी थोडी लवकर आलेली आहे, तर इथं सध्या कोणी आलेलं नाहीये. चला तर पहिल्यांदा आपण एकवीरा आईचं दर्शन घेऊया. तुम्ही बघू शकता इथं छान अशी मंदिराची प्रतिकृती उभारलेली आहे. इथं आहे आईचं मंदिर. तर आपण जाऊया मंदिरात. ही मायरा आणि साची आहे देवी मातेचं दर्शन घेताना. तर आता मी आलेले आहे दुसऱ्या साईडला. इकडे बघा सर्व घराचे सामान आहेत. घर का संसार सेल 20 रुपीज. कोणतीही वस्तू घ्या 20 रुपयामध्ये. बघू शकता इथे सर्व प्रकारची घरात वापरल्या जाणाऱ्या वस्तू आहेत, बॉटल्स आहेत. हे बघा इथं महिला वर्ग शॉपिंग करताना. हे बघा लहान मुलांचे वॉटर बॅग्स वगैरे आहेत, मसाल्याचे डब्बे आहेत. आता इथे लहान मुले मजा करताना. हे बघा इथे आहे
नाचणी खिचिया पोहा पापड आहे, कोकणची होममेड पापड घ्या, रोस्टेड कुकीज बिस्किट 60 का एक, 100 में दो.
सांडगी मिरची कशी?
60ला मॅडम, 60, 60 का आहे.
हा किती आहे वजनाने?
120 ग्राम आहे.
120.
हे बघा दही मिरची पण आहे,
हा ती कशी?
50ला एक आहे.
आणि हे
कोणते? हे कस्तुरी मेथी आहे,
हा केवढ्याला पॅकेट आहे?
से 60 रुपये आहे. कोई भी लो 60 रुपीज आहे.
कोणतं पण 60 रुपयाला.
हो,
हे बघा काहीही घ्या इथे. बिस्किट्स वगैरे आहेत, चटणी आहे, पापड आहेत, चकली, कुरडया, साबुदाण्याचे, नाचणीचे पापड वगैरे.
कुरडई आहे, साबुदाणा चकली आहे, नाचणी आहे, पोहे मिरगुंड आहे, पोहे पापड आहे, पालक पापड आहे, तांदळाचे पापड आहे आणि मारवाडी खिची आहे, तांदळाचे खिची आहे, हे सगळे पापड आहे.
कोणते तर
रोस्टेड काजू बिस्किट, नाचणी बिस्किट आहे.
कोणतंही घ्या इथे 60 रुपये पॅकेट आहे.
हे बघा, इथं स्टेशनरी पण आहे, किचन्स आहेत. फिक्स रेट, कोणती वस्तू घ्या 10 रुपयामध्ये. हे बघा इथं काय काय आहे, पेन्सिल, पेन बघू शकता. कोणती वस्तू 10 रुपयामध्ये आहे. किती झाले ती? इकडे आहे 20 रुपयाला, कोणती वस्तू 20 रुपयाला आहे. आता पुढच्या स्टॉलला आलेली आहे. इथे मिठाईचा स्टॉल लागलेला आहे. हे बघा, हा केवढ्याला पॅकेट?
50 रुपये.
आणि ही चिक्की 20 रुपये.
ते 20 रुपये.
खाजे कसे?
70 रुपये पाव.
तर इथे बघा बडीसोप्स आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. हे केवढ्याला?
80 रुपये 100 ग्रॅम, 200 रुपये पाव.
आणि बडीसोप?
बडीशेप 60 रुपये 100 ग्रॅम, 150 रुपये पाव.
आणि चिंच कशी काय आहे?
सर्वांचा एकाच कॉस्ट आहे, 80 रुपये 100 ग्रॅम, 200 रुपये.
80 रुपये 100 ग्रॅम.
अरे
लोणचा कसा भैया?
100ला पाव आहे, कोतलं पण.
100 रुपये पाव.
हा, सगळे 100, सगळे 100.
कोणताही? कुठले कुठले लोणचे आहेत?
आंबाचा, लिंबाचा, मिरचीचा, लसणाचा, गोडमध्ये आहे फणस का, जॅकफ्रूट, लसूण का.
गोड पण आहेत. सर्व 100 रुपये पाव.
हाँ, सर्व
किती दिवस आहे हे?
ये अपना 10 दिन. अभी आज कितना, पांचवा दिन है.
आज 5वा दिवस आहे का?
हाँ,
म्हणजे किती तारखेपर्यंत आहे?
ये कितने तारीख को लास्ट है? संडे, संडे 11 तारीख.
11 तारखेला लास्ट आहे ना? अजून स्टॉल तेवढे तसे भरले नाही आहेत. मी थोडी लवकर आलेली आहे तर गर्दी थोडी कमी आहे. जसं तुम्ही उशिरा याल तशी तुम्हाला इथे गर्दी भेटेल. इथे बघा
राजा भाई, अपना वो ग्राउंड का नाम क्या बोला तुमको प्रतीक्षा नगर में हो?
मंगळसूत्र, चेन, बांगड्या,
खाली मैंने को बोला साइन प्रतीक्षा नगर ऐसे ही बोला, मेरे को लगाएंगे नहीं बोला कि मेरे पास का है.
ज्वेलरीचं दुकान आहे हे. हे केवढ्याला भैया मंगळसूत्र?
100
100 रुपये. आणि हे इयरिंग्स वगैरे
40 का है वो, लास्ट वाला 30 का है. ये सब 100 का है.
हे सगळे 100 वाले आहेत.
हाँ, ये 100 वाला है.
या बँगल्स कशा
50 50 आणि 20. मेटल आहे, फुटत नाही काय नाही.
आणि या चेन्स वगैरे?
40, 50, 60, 60, 70, 100, 50, 100 रुपये.
हे क्लिप केवढ्याला?
ये 40 वाले, ये 40 40 के, ये 20 20 रुपये, ये 30.
ये कितने कितने का भैया?
20 रुपये.
20 रुपए का है. पसंद है?
हाँ.
हे बघा, इकडे पण सेल आहे. 10 रुपये, कोणती वस्तू घ्या 10 रुपये. हे बघा, हे इयरिंग्स कितीला आहेत रे?
10 10 वाला है.
सर्व 10 रुपयाला आहे.
सगळं 10,000.
हे बघा, सर्व काही घ्या, इयरिंग्स, हेअरबँड, क्लिप्स, चेन्स सर्व 10 रुपये. कोणती वस्तू 10 रुपयाला आहे इकडे. हा बघा, इथे बुक्स पण आहेत. खूप बुक्स आहेत. ज्यांना बुक्सची आवड आहे, रीडिंगची आवड आहे, त्यांनी इकडे येऊन बुक्स घ्या. 100 रुपीजला इकडे बुक्स आहेत. मुलांसाठी छान छान असे बुक्स आहेत. रीडिंगची आवड असणाऱ्यांनी नक्की या इकडे. खूप बुक्स आहेत, लहान मुलांसाठी पण आहेत, मोठ्यांसाठी पण आहेत. तर आता जाऊया आपण फूड सेक्शनला, बघूया इकडे काय काय आहे. कसं प्लेट भैया?
50.
50 रुपये.
जी हाँ.
नूडल्स कसं प्लेट? सगळं 50 रुपये. हे बघा, पापड़ कितने का भैया? 50. सब 50. कौन सा भी लो 50.
हाँ.
आता जाऊया. इकडे आहेत आईस्क्रीम, कुल्फी. कुल्फी केवढ्याला? 20 रुपये. हे बघा, 20 रुपयाला आहे कुल्फी. तर पुढे जाऊया, बघूया या ताई काय करतात. ताई, काय फ्राय करताय?
चिकन 65 आहे ताई आणि मांदेली आहे, परत वडापाव आहे, पॅटीस आहे.
हा.
हे बघा ना, हे मांदेली आहे आणि हे चिकन 65 आता फ्राय होतंय.
मांदेली कशी प्लेट?
100 रुपये प्लेट, 15 पीस.
वडापाव आहे.
आणि वडापाव 2 मिनिटं सर, मी हे काढते, मग कढाई चेंज करून वडापाव काढते.
सोबत भाकरी पण आहेत का?
भाकरी नाही ठेवल्या ताई ॲक्च्युली खूप.
नुसतं मांदेली आहेत.
हा, मांदेली पाव घेऊन खातात लोक पाहिजे.
हा. आणि चिकन कसं प्लेट?
100 रुपये ताई.
100 रुपये. बघा ताई इथं मांदेली फ्राय करत आहे.
हा, कुठलं चॅनल आहे तुमचं?
Jyoti's corner. आई एकविरा स्नॅक्स सेंटर आहे हे.
मी येतो, तुम्ही काढणार, मी समोरच दोन गाडी आहे मला दोनच.
पुढे बघूया आपण. हा पाणीपुरीचा स्टॉल लागलेला आहे.
गोड नाही, आंबट आहे.
इकडे आहे घी. कसं पाव आहे घी?
ही ताई 400 रुपये अर्धा किलो आहे.
तूप
प्युअर गाईचं घी आहे.
400 रुपये अर्धा किलो. ओके.
प्युअर.
कोणती कंपनी वगैरे?
नाही, घरगुती आहे आमचं प्रोडक्ट.
घरगुती आहे का?
हा, आम्ही चिपळूणवरून.
कुठून येता तुम्ही? चिपळूणवरून.
सगळं घरगुती आहे. लोणचं पण घरगुती आहे. असं पॅकिंग केलेलं असतं, असं धूळ माती नाही जाणार.
हा. कसं आहे रेट काय यांचं?
यांचं 50 रुपये आहे.
हा
इतर स्टॉलमध्ये महाग असतं. हे बघा, पुरा प्युअर वास बघा.
हा हा. केवढ्याच आहे हा पॅकेट?
हे 50 रुपये पाकिट, 200 ग्रॅम आहे.
50 रुपये.
आणि ही तिळकुट चटणी आहे, स्पेशल आहे मालवणीमध्ये.
हा. चटणी केवढ्याला? कोणतंही पॅकेट 50 रुपयाला आहे का?
हा, हे कोणतंही पॅकेट 50 रुपयाला. फणस पोळी आहे, आंबा पोळी आहे, आल्याची पाक आहे, आंबावडी आहे, स्वीट कोकम आहे.
आंबा पोळी, फणस पोळी, आंबा वडी.
आपलं कसं कप बीप होतो ना.
हे फणसाचं काय?
फणसाची भाजी आली आहे, ती कुडाळवरून आलेली आहे.
हा हा, म्हणजे कसं कसं बनवायचं ते?
हे कसं आहे, हे आपलं कसं उकडून आलेलं आहे, डायरेक्ट फ्राय करायचे.
हा
काय धुवा बिवाची जरूरत नाही, सगळं होऊन आलेलं आहे बॉईल बिल.
हा, नुसतं फ्राय करायचं,
नुसतं फ्राय करून कांदा आपण कसं फोडणी द्यायची, हां, भाजीला देतो फोडणी द्यायची.
म्हणजे फोडणी द्यायची, जशी आपण भाजीला देतो. हे फ्राय करायचं आणि फोडणी द्यायची. ओके.
परत कुडीत पीठ आहे, हां, वड्याचे पीठ आहे, घरगुती आहे, घावणे पीठ आहे.
पीठ आहे तिथे ना वेगवेगळ्या प्रकारचे. घावणे पीठ का? हा किती 1 किलोचा पॅकेट आहे का?
अर्धा किलोचं आहे पाकिट.
अर्धा किलोचा. केवढ्याला हा पॅकेट?
हा ना 90 रुपयाला.
90. हा कोंबडी वडे.
हा पण 90 आहे. हा कोंबडी वडे.
ओके. मंचुरियन पीठ,
आणि कुडीत पीठ आहे, हा कुडीत पीठ आहे, तो 80 रुपये.
घावणे पीठ. हा कुळीत पीठ आहे का? ओके.
आणि कोकम सिरप आहे, आवळा सिरप आहे. हा पन्हा आहे एक न, म्हणजे कसं ती 25 रुपयाला बॉटल आहे.
हा. केवढ्याला बॉटल ती? हा.
कुडाळवरून आलेलं आहे, नवीन ब्रँड आहे, नवीन प्रोडक्ट आला आहे ते.
ओके.
असा प्रोडक्ट कुठल्या मुंबईमध्ये नाही आहे. हा प्रोडक्ट फणस जॅकफ्रूट आहे, आंब्याचा पन्हा आहे, कोकम सरबत आहे, याच कंपनीचं आहे.
याच कंपनी.
हा ब्रँड आत्ताच नवीन निघाला आहे, खूप चालतो.
केवढ्याला? 100 रुपये. तुम्ही 1 लिटर घेतला ना तर 130 रुपयाला.
ये आयुर्वेदिक दवा है मॅडम.
जडीबुटी आहेत का? आयुर्वेदिक.
हाँ.
कशा कशावर आहे?
हे काही बीपीवर, शुगरवर, डायबिटीसवर, गुडघ्यावर, अपेंडिक्सवर, वातावर, कमरावर, सांधेदुखीवर, जॉईंट पेन्स करता.
सगळ्यावर आयुर्वेदिक औषध आहे.
हा, सर्व 52 रोगावर आयुर्वेदिक असते.
ओके.
झाडपाला.
पुढच्या स्टॉलला बघूया इकडे काय काय. आदिती फूड्स यांच्याकडे बघूया काय काय. प्राइस काय यांचे? वडापीठ केवढ्याला?
हो, मालवणी वडापीठ 70 रुपये.
हा, किती आहे क्वांटिटी?
अर्धा
अर्धा किलो.
अर्धा किलो.
किलो आहे ते. हो, अर्धा किलो आहे.
हा,
आपण MRP कमी दरात देतो.
फॅक्टरी आउटलेट असल्यामुळे 5 रुपये कमी.
ओके.
हो, फॅक्टरी आउटलेट आहे डायरेक्ट.
आणि हा,
डायरेक्ट कुडाळ सिंधुदुर्गवरची प्युअर पिठं आहेत सगळी.
आणि आंबोळी पीठ 60 रुपये,
हो, आंबोळी पीठ 60 रुपये आहे, घावण पीठ 50 रुपये आहे.
50. आणि हे सगळे पापड वगैरे
पापड वेगवेगळ्या टाईपचे आहेत, 50 रुपयापासून 90 रुपयापर्यंत आहेत.
100 रुपयापर्यंत.
लसूण चटणी, थालीपीठ पीठ, कुडीत पीठ आणि इकडे हे कोकम, प्युअर कोकम आहे तर 70 रुपयाला एक पॅकेट आहे.
कोकम. कोकम कसं पॅकेट?
ते पण कमी, पाव किलोचं.
किती क्वांटिटी? पाव किलोचं 70 रुपये, अर्धा किलोचं 140.
हो, अर्धा किलोचं 140 रुपये. हो, हे पण 1 लिटर 150 रुपये आणि अर्धा लिटर 95 रुपये.
हा हा. हे काय आगळ आहे का?
आणि हे घरगुती गावठी आगळ आहे, ते 130 रुपयाला पाऊण लिटर.
केवढ्याला ही बॉटल? इकडून मी ताईंकडून घेतलेला आहे वडापीठ, कोंबडी वड्याचं पीठ घेतलेलं आहे. तर मी 1 किलो घेतलेला आहे. घ्या ताई पैसे. अर्धा अर्धा किलोचे 2 पॅकेट म्हणजे 1 किलो घेतलेला आहे मी. इथे आहे हा ज्वेलरीचा स्टॉल. नेकलेस वगैरे आहेत. केवढ्याला नेकलेस?
हे 150ला मॅम, हे 100ला आहे, हे 300ला आहे, हा 300ला आहे, हा 200ला आहे आणि हा 100ला आहे.
150ला. हे 150 वाले आहेत. हे किती वाले?
हे 300 वाले मॅम, हे दोन, हे महाराणी सेट आहे.
300 वाले. ओके.
हा 200ला आहे, हा 100ला आहे, हे पण 100ला आहे.
आणि हे
नगरातील सर्व रसिक प्रेक्षकांचं या कोळी महोत्सवामध्ये हार्दिक स्वागत आहे.
मायरा काय करते? मंचुरियन कसं लागते?
कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर
मस्त आवडलं मायराला. ही बघ नुसती लपत असते.
याच्या कोळी आगरी महोत्सवामध्ये आलेल्या सर्व रसिकांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आज जो मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. धन्यवाद.
अजून तुला पापड. मायरा मामा पण पापड खातात बघ.
दे दूंगा मैं अगर तुम ना आए कहीं, तुम अगर जान उम्मीद मेरी जो तोड़ो, इधर ये जहां।
बसते का?
आपलं नाव आणि मोबाईल नंबर या चिठ्ठीमध्ये लिहून त्या बाउलमध्ये आपण टाकायचं आहे. कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला ही दानाची पैठणी या ठिकाणी मिळणार आहे. तरी सर्व महिला वर्गांना पुन्हा एकदा विनंती असेल की आपण या ठिकाणी होळी आगरी महोत्सवाचे अध्यक्ष आदरणीय सिद्धू पाटील साहेब, आयोजक आजच्या कार्यक्रमाचे होळी महोत्सवाचे आणि सादर आहे गणेश वंदना.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै.
मतलब आज पूरा फ्री लगता है सुबह आप आज रात को लोगे ना तो सुबह आपका पेट पूरा क्लियर होता है। इसका तो एक ही दिन में रिजल्ट है। आज रात को लोगे ना, चाहिए तो ये एक दिन पहले इसका खाली एक चम्मच ले लो आज रात को, सुबह आपका पेट पूरा खाली होता है। ऐसा बेनिफिट है। तो शुगर के लिए ये भी सेपरेट, ये तीनों का पाउडर लेते हो तो इसमें थोड़ा सा खाली मिक्स करो।
उसको नहीं चाहिए, वो मुझे
नहीं, इसीलिए बोल रहे हैं ये सेपरेट रखो खाली, और ये तीनों मिक्स करके आप दोनों भी ले सकते हो।
और इसको क्या कांच की शीशी में रखे तो अच्छा है?
अच्छा, बहुत अच्छा है, उसको हवा नहीं लगता प्रॉपर, कांच के शीशे में अच्छा रहता है।
अगर कुछ ऐसा हुआ कि नहीं समझ में आ रहा है कैसे क्या लेना है, कॉन्टैक्ट नंबर है इस पर.
ऐसा है। Cholesterol, uric acid, cholesterol, uric, इसीलिए इसका साइड इफेक्ट कुछ भी नहीं है आपको। अरे ये सब पहचान वाली दवाई है। गूगल पे जाओगे ना तो गूगल पे इसका पूरा इन्फॉर्मेशन आपको प्रॉपर
नहीं, आता है वो तो एक एक चैनल पे सिर्फ आयुर्वेदिक के वो बोलते हैं, वो तो
इसका एक ही चैनल नहीं है ये।
वैसे मैं शुगर के लिए वो लेती हूँ, पनीर का फुल्का, उसका पानी लेती हूँ।
पनीर फूल, पनीर फूल तो सब मार्केट में मिलेगा आपको। ये जो है ना, ये सब मार्केट में नहीं मिलेगा।
14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असलेला गणराय.
ये तो वही आपने या तो ऑनलाइन चेक करना पड़ेगा।
खरं तर प्रत्येक शुभारंभी आपण शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करत असतो आणि आजचा हा सुंदर असा सोहळा संपन्न करण्यापूर्वी पुन्हा एकदा श्री गणेशाच्या चरणी नतमस्तक होऊन कार्यक्रमाची सुरुवात आणि कार्यक्रमाचं पहिलं पुष्प एका सुंदर अशा गीतानं करतोय.
हे क्लिप्स केवढ्याला? हे 10ची लाईन आहे. 20.
आज शंकर महादेवन यांनी गायलेलं हे सुंदर संगीत आणि आजच्या कोळी आगरी महोत्सवाच्या कार्यक्रमाचं हे पहिलं सुंदर संगीत गाण्यासाठी आजच्या डोल डोलतं या कार्यक्रमाचे निर्माते आणि प्रमुख गायक कलाकार, अनेक मराठी टीव्ही सिरियल, चित्रपट गीतांनी ज्यांनी प्लेबॅक केलं असे महाराष्ट्र भूषण जोरदार टाळ्यांनी
संगीतबद्ध केलेलं आहे गीत आपल्यासमोर गाण्याचा प्रयत्न करत आहे.
लिपस्टिक केवढ्याला? 50. केवढ्याला भैया?
100 रुपया।
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.